Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
महापालिकेने तो नैसर्गिक नाला केला खुला. मिरज सुधार समितीच्या तक्रारीची महापालिकेकडून दखल. डॉक्टर चंद्रपट्टणम हॉस्पिटलला पन्नास हजारांचा केला दंड. सांगली मिरज रस्त्यावर डॉक्टर चंद्रपट्टनम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इमारतीचे काम पूर्णत्वास येत आहे. या इमारतीचा दर्शनी भाग बांधताना चक्क नैसर्गिक नाला म्हणजेच ओघळ मुजविण्याचा प्रकार निदर्शनास येत आहे. ज्या ठिकाणी नैसर्गिक नाला आहे तेथे केवळ एक फूट व्यासाचे सिमेंट पाईप टाकून नाला परस्पर मुजवला होता. याबाबत मिरज सुधार समितीने दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी महापालिका प्रशासनाकडे तक्रार करून हा नैसर्गिक नाला खुला करण्याची मागणी केली होती. याची दखल घेत महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी हा नाला खुला करून संबंधित हॉस्पिटलला दंड करण्याचे आदेश दिले होते. यानुसार मंगळवारी उपायुक्त स्मृती पाटील आणि आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या पथकाने जेसीबीने नैसर्गिक नाला खुला करून नाल्यात सी अँड डीचे भर टाकल्याबद्दल डॉक्टर चंद्रपट्टनम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडून चक्क पन्नास हजारांचा दंड वसूल करण्यात आला.
हा, आज चंद्रपट्टण हॉस्पिटलच्या समोर अ, सांगली मिरज रोडवर कॉन्ट्रॅक्टरनी सी अँड डी वेस्ट टाकून इथला नाल्यावर सुद्धा सी अँड डी बंद बंदिस्त केलं होतं. त्या सी अँड डी वेस्ट टाकल्याबद्दल पन्नास हजार रुपये दंड केलेला आहे आणि तो सगळा मुरूम वगैरे काढण्यासाठी आम्ही सूचना केलेल्या आहे. सर्वांना सूचना आहे की सी अँड डी वेस्ट हे रस्त्यावर टाकणे दंडात्मक कारवाईस पात्र असते. त्यामुळे कुणीही सी अँड डी वेस्ट हे रस्त्यावर टाकू नये, अन्यथा महापालिकेकडून दंडात्मक कारवाई केली जाईल. बस.